गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. हातोडी घ्या ना, हातोडी एक मोठी. हा पाहू शकता तुम्ही इथं आता रील्स बनवायचे काम चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे त्यांची आता, कशी बनवायची काय बनवायची. खूपच सुंदर असा फोटोशूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता. रात्रीचे दोन वाजलेत आणि इथं फोटोशूट चालू आहे. नमस्कार मित्रांनो, मी समीर ठाकूर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलो आहे आमच्या मावशीच्या घरी, Ganpati जागरण आहे तिथं. तर मित्रांनो पहिला आपण Ganpati darshan घेऊया आणि आजचा हा व्हिडिओ फुल धमाल मस्ती आणि डान्सचा असणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा व्हिडिओ. तर चला आपण पहिला आता दर्शन घेऊया आणि पाहूया काय काय चाललंय इथं आता. आपल्याला चला तर मित्रांनो आता नऊ वाजलेले आहेत, तर आपण जेवण करून घेऊया. आणि हे आमचे मामा आहेत, या हे पण ब्लॉगर आहेत, तर यांची I D me mention करतोय आपल्या कशात रे ते बोला लवकर.
हाय, डिस्क्रिप्शन मध्ये.
हा बरोबर. तर चला मित्र
आणि माहिरा आणि देमिरा यांचा सुद्धा चॅनेल तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की हा का.
नक्की करा, नक्की करा.
चला जेवण करूया. मस्त व्हेज आहे, दहा दिवस व्हेज, त्याच्या अगोदर श्रावण, श्रावण संपल्यानंतर मग सर्वजण होतील रावण. चला
येस. चला तर आता जेवण वाढायला सुरुवात झालेली आहे आणि आजचा मेनू तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भाकरी आलेल्या आहेत आणि भाजी, वाटाण्याची भाजी आणि पनीर चिल्ली का?
वाटाणे खाऊन खाऊन ना पोटात वाटाणे.
येस, पनीर चिल्ली. काय मामा, दहा दिवस प्लस श्रावण, हा मग परवापासून काय असं असं मला पण हा
बोला काय ना, आता हॅबिट झाली, सवय झाली. परवापासून कुठे अजून आता चतुर्थी होईल ना, त्याच्यानंतर मग
असं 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 संकष्टी चतुर्थी झाल्यानंतर
I think शनिवारी आहे चतुर्थी, जिला आपण तिला तिला आपण साखर चौथ असं पण बोलतो, साखर चतुर्थी हा असं पण बोलतो आपण.
मग रविवारी साखर चौथी असे अस
ती झाल्यानंतर संडेला काम तमाम, काम पच्चीस एकदम
डायरेक्ट रावण.
मिरची नको.
चला तर आता आपलं जेवण झालेलं आहे. तर आपण आता खाली आलेलो आहेत आणि आमचे मामा तुम्ही पाहू शकता एकदम उदास उदास बसलेले आहेत. काय टेन्शन आहे मामा तुला? हा काय
पैसे नाहीत खेळायला.
पैसे नाही? अरे काय मामा टेन्शन घेऊ नको.
हरलो रात्री.
रात्री हरला किती?
नाही, रात्री नाही हरलो, काल खेळलोच नाही, परवाच्या दिवशी हरलो.
मग असा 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 टेन्शन घेऊ नको, आज खेळ, आज जिंकशील तू मस्त. मित्रांनो तुम्ही पाहू शकता सगळ्यांची तयारी झालेली आहे. फक्त आमचा डीजेवाला आलेला नाही अजून इथं. थोड्याच वेळात इथं डीजेवाला येणार आणि इथं नाचण्याची सुरुवात होणार. पाहू शकता तुम्ही संपूर्ण सगळ्यांची तयारी झालेली आहे. सिद्धीभाई काय झाला? डीजेवाला अजून आला नाही का? येईल येईल, थोडाशी वाट बघा, डीजेवाला थोड्याच टायमात येईल इथं. ए विशू बेटा, ए नाचा नाचा. ए, आ, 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 पळाली पळाली.
ए मिट्टू, या तुम्ही इकडे नाचा या. ए लवणशाल, ए लवणशाल, याचा उलटा उलटा नाचू नको.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना वंशाची सुपली सोन्याची.
अशी बाराना सुपली सोन्याची, अशी बाराना सुपली सोन्याची, अशी बाराना सुपली सोन्याची.
अरे या तुरंत पोरीला.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती काय आणले?
हा डबे बस पाहिल बघ.
अरे बापरे, <laughs> काय आहे हे बाय?
ए, मोबाईल चालू केलं.
आहे आहे काय ते ते सांग मला. श्रीखंड आहे का काय आहे? अरे अरे अरे
घे मामा, घे घे थोडासा घे.
अरे मग पुऱ्या कोण आणील? श्रीखंड आणले तर आता. मित्रांनो पाहू शकता तुम्ही तिकडे डान्स चालू आहेत आणि इकडे श्रीखंड वाटत घेतलेला आहे. हे बा, thank you भाऊ श्रीखंड आणल्याबद्दल. भाऊ तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही आता सासूरवाडीला आलाय जागरणासाठी, तर तुम्हाला कसं वाटतंय?
जागरणासाठी नाही आलो, आता अर्ध्या तासात निघणार आहे.
हा अर्ध्या तासात निघणार आहे. मग पत्ता कोण केलेली इथं?
आम्ही जुगार खेळत नाही.
जुगार नाही केलं काल तर जिंकून गेले इथं ना. हा बॅग भरून गेले इथं, डायरेक्ट घरी मोजायला गेलते तुम्ही. बघा आता सुरुवात झालेली आहे इथं, कॅट आलेले आहेत.
चला या,
नाही या डॉन
कोणी दिले बघ.
चला पैशांवर खेळू. रोज खोटे खोटे खेळून कंटाळा आज पैसे.
भाऊ किती आणले ना पैसे?
ए देवीराव ना, मी असं ऐकलंय सासूरवाडीला पैसे भेटतात.
किती तरी पण असा असा मग इथं आता सासऱ्याला गावसा लागेल तुमच्या.
ए मिट्टूला बोलो ना.
काय प्रेमदा काय मा काय तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता माझ्या मित्रांना, सर्वांना, प्रेक्षकांना तुम्ही. हा
बघा इथे पैसे
हा जा जावे ते बोलले आता तुम्ही.
इथे आमच्या जवळ बँकवालेच आहेत, पण लगेच तिथे पास होईल.
<laughs>
पैसे संपले तर टेन्शन नाही, बँकवाले आमच्या जवळच आहेत, तिकडे लोनची कमी नाही. ए मिट्टू इकडे.
ए मामा के मा चालू का?
हा मिट्टू
आलं करा लगेच.
गेले काल पैसे
असा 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 आज जिंकाचा, आज जिंकाचा, सोडाचा नाही.
बँक जवळ घेऊन बसलोय.
तेच ना, बँकेजवळच तुम्ही बसले म्हणजे टेन्शन नाही तुम्हाला आता, लगेच जागेवर लोन पास. हा <laughs> बाय बरोबर नाही या, तुम्ही आणला म्हणून काय झाला, पूर्ण गावाचा तुम्हीच. हा
जाणून बुजून घाले.
हो ना, बघ ना. हे भाऊ काय या, तुम्ही आणला म्हणून असा करायचा का? हा अरे बाबा पा <laughs> फुल भरलेला भाई याच्यात. हा मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती मेहनत चालू आहे इथं आईस्क्रीम कटिंग करण्यासाठी. हातोडी घ्या ना, हातोडी एक मोठी. हा मस्त मस्त, चालू द्या चालू द्या.
या तुम्ही जिमवाली माणसं हा ना,
आरी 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 आणू का? करवत करवत आणू का कापाला?
घ्या ना भाऊ का.
आता वाटतं मलाच जायला लागेल तिथं कटिंग करण्यासाठी. तर चला मित्रांनो, श्रीखंड अजून संपला नाही, आता आईस्क्रीम आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एक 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 खाऊ चालूच आहे. बिल्डर काय मा, अरे बिल्डर आणि तो आईस्क्रीम खातो यार, डाईट चालू आहे तुझी.
जागरण आहे आज, गणपतीचा शेवटचा दिवस आहे म्हणून आम्ही इथं चालू आहे आमचा कार्यक्रम.
चालू आहे, एकदम व्यवस्थित चालू द्या मग. हा एकदम थंड का?
एकदम थंड.
असं असं चालू द्या चालू द्या. मग कितीचा ए बिल्डर कितीचा बसलाय मग?
आता पाचशे
पाचशेचा बस ना, एवढाच का?
एवढा याच्यानंतरच
बघू काय वाढवायचं असेल तर.
हा पोरं मागवल्या तीन पत्त्यासाठी आला.
ओके ओके चालेल चालेल, चालू द्या आपला.
बडेगा बडेगा दिला ना, दिला नाही हो.
काय म्हणा मग, काय करते?
आईस्क्रीम खाते.
आईस्क्रीम खाते? अरे तुम्हाला श्रीखंड नाही का भेटला?
नाही.
हा अरे मा श्रीखंड ना पुरी, अरे बाबा काय खतरनाक.
नाही, श्रीखंड बी खाला.
पाहू शकता तुम्ही इथं आता रील्स बनवायचे काम चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे त्यांची आता, कशी बनवायची काय बनवायची. तर पहा तुम्ही आता. हे मस्त मस्त जमते जमते तुम्हाला, भारी जमते एकदम. चला तर मित्रांनो आता बारा वाजलेले आहेत आणि आता आरतीचा टाइम झालेला आहे. तर चला आता जाऊया आणि आरती करूया आपण. ए चला पटापट, बारा वाजून गेले. अरे तुमचा रील्स नंतर करा, चला आता बारा वाजून गेले, तुम्हाला समजत नाही का? अरे काय तुम्ही नुसता टाइमपास चालू आहे तुमचा. चला चला पटापट. हे तुझा झाला ना? झाला तर चला आता.
शोभे शंकर शोभे
विश्वासावला जय देव जय देव पांडुरंगा ओ हर पांडुरंगा रंगा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया गणेश्वर मोरया. खूपच सुंदर असा फोटोशूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता. रात्रीचे दोन वाजलेत आणि इथं फोटोशूट चालू आहे. हा हा खूपच सुंदर. आणि आपली स्पॉटलाईट बघा तुम्ही, स्पॉटलाइटर नीरज आणि कॅमेरामॅन कोण आहे रे? पिंट्या. येस. रात्रीचे दोन वाजलेत आणि आतमध्ये खेळ चालू आहे आणि इकडे फोटोशूट चालू आहे. ए गाडी पडली नाही पाहिजे, भरून घेईन मी. हा
पहिल्यांची गेलता.
चला तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग मी इथंच संपवत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, निघतो मी आता. Good night.
Bye.